श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. मेष राशी, कुटुंबातील व्यक्तींसोबत सहलीला जाल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. तुम्हाला आर्थिक समस्या जाणवतील. मुलांकडून एखादी चांगली बातमीही मिळेल. आज तुमच्या खर्चाचे प्रमाण थोडेसे वाढणार आहे. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी यशाचा असेल. तुमच्यातील खूप उत्साहामुळे तुम्ही सगळी कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. नोकरीच्या ठिकाणी थोड्याशा अडचणी तुम्हाला जाणवतील. मिथुन राशी, आज कामाचा जास्त ताण तुमच्यावर असेल. मुलांच्या करिअरची चिंता वाटेल. कामाच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा खूप अडचणी जाणवतील. खूप दिवसांनी तुमचा जुना मित्र तुम्हाला भेटेल. व्यवसायाच्या बाबतीत कोणताही निर्णय खूप सावधगिरीने घ्यावा. कर्क राशी, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या बोलण्याने तुम्ही अस्वस्थ असाल. तब्येतीत सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळेल, त्यामुळे कुटुंबात आनंदी वातावरण असेल. सिंह राशी, आज तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा खराब होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी दिवस चांगला असणार आहे. एखादी नवीन वस्तू खरेदी करू शकाल. आज तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कन्या राशी, आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. रखडलेल्या कामांच्या बाबतीत तुम्ही थोडेसे चिंतेतच असाल. कामाच्या ठिकाणी खूप सावधगिरी बाळगा. फसवणूक होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्तींच्या मार्गदर्शनाने एखादे नवीन काम सुरू करण्यास काही हरकत नाही. तूळ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. कुटुंबासोबत आणि जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याचीही काळजी घ्या. वृश्चिक राशी, आज तुम्ही एखादे नवीन काम सुरू करू शकाल. भागीदारीमध्ये कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू नका, अन्यथा अडचणी येतील. जोडीदाराचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कोणालाही उधार पैसे देणे टाळावे, अन्यथा पैसे परत मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. धनु राशी, आजचा दिवस खूप आनंदात जाईल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. जोडीदारासोबत सहलीला जाण्याची संधीही तुम्हाला मिळेल. पूर्वी एखाद्या योजनेमध्ये गुंतवलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील.
मकर राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल. घरगुती अडचणीतून काहीतरी मार्ग सापडेल. व्यवसायामध्ये नवीन बदल तुम्ही करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. कुंभ राशी, व्यवसायात तुम्हाला थोड्याफार अडचणी जाणवतील. तुमचे सहकारी कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. भावंडांसोबत सुरू असलेले मतभेद संवादाने कमी होतील. एखाद्या मित्रासोबत बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकाल. मीन राशी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. नोकरदारांना पद आणि प्रतिष्ठाही मिळणार आहे. तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा. आजचा दिवस चांगला आहे. सामाजिक कार्यात तुम्ही सहभागी व्हाल. श्री गुरुदेव दत्त.